नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा, अठरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात बदल होऊन महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. काही भागात मध्यम, काही भागात जोरदार, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखं बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असून जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया, त्यानंतर जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज. तर सोळा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती, कोकण आणि गोवा मुसळधार पावसाचा अंदाज, अर्थात शंभर ते दीडशे मिलीपर्यंत. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा, रेड अलर्टची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर मध्यम जोरदार पाऊस, घाट भागात सतत पावसाची शक्यता. विदर्भात नागपूर, अकोला, यवतमाळ, अमरावती येथे हलक्या पावसाच्या सरी, विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज. मराठवाडा या विभागात श्री छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. हवामान ढगाळ राहील. सतरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज. कोकण व घाटमाथा जोरदार ते अतिजोरदार पावसाचा जोर कायम. मुंबई, ठाणे, पालघर येथे काही ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर मध्यम जोरदार पाऊस, भूस्खलनाचा धोका वाढतोय. विदर्भात अकोला, चंद्रपूर, गोंदिया विजांच्या गडगडाटासह पावसाच्या हलक्या सरी कोसळतील. उष्णता कमी होण्याची शक्यता. मराठवाडा या विभागात बीड, नांदेड, लातूर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी, उष्ण आणि दमट हवामान राहील. अठरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज. कोकण आणि मुंबई पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता. सकाळी हलकासा पाऊस, संध्याकाळनंतर जोर वाढू शकतो. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, नाशिक ढगाळ वातावरण, हलक्या सरी, काही भागात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. विदर्भात चंद्रपूर, नागपूर मध्यम पाऊस, काही भागात गारपीट होण्याची शक्यता. मराठवाडा विभागात पावसाची शक्यता कमी, ढगाळ वातावरण, उष्णता वाढू शकते. पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राकडे पावसाचा जोर वाढतोय. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्याकडे किनारपट्टीकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाची स्थिती राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक आणि गोवा राज्याच्या काही भागामध्ये मध्यम ते ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, हैदराबाद, रामगुंडम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वरला मध्यम हलका ठिकठिकाणी राहील.
पावसाचा जोर हा रायपूर, कोरबा, धनबाद, कोलकाता या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. तसे पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अपडेट जाणून घेऊया सोळा, सतरा, अठरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेची. मग सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, रामगड, बंडा, अल्डणा, बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बाजी बेळगाव, राणाकुंडे इकडे जोर कमी राहील. मध्यम स्वरूपातील चांदगड, धामणे इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, बिदी, गुंजुलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर रिओना, जागवी, मडगाव, कुचकोडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साईगाव, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, पणजी, बिचेलम, अंजिनियम, गवाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अल्डोना, बेडशी, पारसेम या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. कडेगावला मध्यम स्वरूपात राहील. पटेगाव, दिळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मापण, कुडल, मालवण, वायगणी, कणकवली मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसात वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ मुसळधार स्वरूपात राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंचन या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. आजरा नेसरीला मध्यम स्वरूपात राहील. अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा हलका मध्यम राहील. कडेगाव आणि गारगोटीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कापसी, निपाणी, मुरगुड, बिद्री इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, सल्लगा तसेच इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगू, मलकापूर, कोकरूड जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, किनी, कोडाली, आष्टा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी असून गोकाक, अलकांगीला हलका पाऊस राहील. चिकोडी, रायबाग, हिडकललाई मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कोडाचीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरळ, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, दागलपूर, अडाली, तेलसंग, कानामडी या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, कोचलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून आष्टा, तासगाव, इस्लामपूर मध्यम स्वरूपात राहील. नरसिंहपूर, रामपूर, पलूस इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कराड, कडेगाव, विटा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मायणी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, देहीवाडी, सातारा, कोरेगाव, रहिमतपूर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात राहील.
मेढा उडाले मुसळधार स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवडे, वसोटोफोट इकडे बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मार्गव, तांबे, गुहागर, दागाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. महाबळेश्वर, घोगरे, मंडणगड, महाडवर्धन, गोरेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पचपणी, कलसीत, श्रीवर्धन, दिवेगरलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. बोरशिरवळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवड आणि दायरी, लोणी काळभोर मध्यम स्वरूपात राहील. पुणे, वाघोली, सुसगाव, आळंदी, शिक्रापूर, भांबर्डे मध्यम स्वरूपात राहील. चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील तीन दिवसात रायगड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेणला मध्यम, शिरवळ, खोपोली, कामशेतला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा, इंदापूर, वांगी, बेमले, टेंभुर्णी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरस तसेच मौद बुद्रुक, भालवाणी आणि गेडी, चिनके, दिघाची इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडे हे हलका मध्यम राहील. कुरुबेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटगरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला, उमरगा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी हलका देखील बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज राशीन, कर्जत, श्रीगोंदा, बिटकेवाडी, जळगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पारगाव सुद्रुकलाही मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे इकडे हलका पाऊस राहील. काडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, शिरळ तसेच महाका, अमरापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी प्रवरा, श्रीरामपूर, बनास, नेवासा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही हलक्या पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाण राहील. संगमनेर, अकोला, नांदूर शिंगोटे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे इकडे हलका राहील. आले आणे आणि नारायणगावला हलका राहील. टाकळी ढोकेश्वर, बालवाणी, पानेसुपे मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे कर्जत, कुसर, पेठ, नरेल, आंबेगाव, मुरबाड, बदलापूर मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, वसई विरार इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. खडवाली, उंबरपाडा, पिलवी, कोडमाल, वाडा, सपाले, पालघर, मन्नूर, कोडण या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. घाटमाथ्याकडे सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खडीवशला, इगतपुरी, मुनगाव, वडवरे मध्यम पावसाचा अंदाज आहे.
नाशिक जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर कमी राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, वावी जवळके, मंजूर, निमगाव सिन्नर, नाशिक, देवळी, ओझर हलका पाऊस राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी इकडे हलका मध्यम राहील. वणी, डोडांबे, चांदवड, जोपुलाई मध्यम हलका राहील. ओझर, कळवण इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. सौदाने, मालगाव, मालेगाव, अंजंग, निमशेवडी मध्यम स्वरूपात राहील. औटी, सटाणा, ताहाराबाद, चोरवड, औंधी, कोकसाने, पिंपळनेर, नवापूर आणि पानेगाव, डोमकाई, टिटाणे हलका पाऊस राहील. आणि चिंचवड, दिवी दुसाने ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. अंचाले, रनाळा, दोंडाईचा, अक्कलकुवा, तलोडा, शहादा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे उडकी, सांगवी, सोले हलका मध्यम राहील आणि सिंदखेडा, जैतपूर, गोडीसाले, जालोर, चिमठाणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड, अंचाले या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, औवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगर हलका पाऊस राहील आणि धरणगाव, रणल धरणगाव, एरंडोल, वडगाव पचरा, पौर, जामनेरलाही हलका मध्यम बऱ्याच ठिकाण राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, सायगवन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तालवड, ममदापूरला हलका मध्यम राहील. एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, वैजापूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, पैठण, देगावणे, अमरापूर, हंसापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि जालना जिल्ह्याकडे मंगळूर, अंशकोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मध्यम स्वरूपात राहील. पानवाडी, अंबड, गुलापांगरी, जालना इकडे मध्यम स्वरूपात राहील. जालना, बदनापूरला हलका राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही हलका मध्यम राहील. माजलगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा हलका राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेटभूम मध्यम स्वरूपात राहील. वादळी वाऱ्यासह राहील आणि तसेच येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली हलका राहील आणि वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर कमी असून खिंतोट, औसा, भाडा, कोंड, लातूर इकडे हलका राहील. बोकडा, लातूर रोड, अहमदपूर, घाटबोरी तसेच लातूर रोड, उणजुक इकडे मध्यम स्वरूपात राहील. उदगीर, मुरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. औरत शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रोदूरलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मुखेड, कंधार, लोहा, बुजुर्ग मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, झरी, बोरी, जिंतूर आणि परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात राहील. वसमत, नांदेड भागाला मुखेड, पेटोमरी, कुणलवाडी, धर्माबाद इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी विजांच्या कडकडाटासह राहील.
राहील. हिमायतनगर, आडगाव, डाकणी, मोरचुंदी, किनवटलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, सेनगाव, जयपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. लोणी, रिसोड आणि भापूर, डोंगाव, बीबी या भागात हलका पाऊस राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केळवळ, बुलढाणा इकडे हलका मध्यम राहील. मोटाला, पिंपरी गावली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक, दसराखेड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. अकोट, टेलरा, हिरवागेट, जळगाव जामोद, अंजुणा, पातुर्डा तसेच खामगाव, शेगाव इकडे मध्यम हलका राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका राहील. अंजनगाव, सुजी, असेगाव इकडे हलका राहील. चिखलदरा, सालदाणीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शी, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज राहील. वरुड, जळखेडा, पांडोणा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे आणि अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे नेर आणि धारवा, लाडखेडला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, मोडा, घाटंजी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पांढरकवडा, घाटंजी, करंजी यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वणी कायला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, बदलापूर, गजवाली इकडे मुसळधार स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरपकी, चिमूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड हलका पाऊस राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पुरकोकटे, तोतीवाडा, कोडाली, काटोल, जळखेडा इकडे मध्यम हलका राहील. उमरी, सावरनेर, कामठी, पारशिवनी तसेच नागपूर, हिंगणा, पाचगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, तुमसर, तिरा, मंगरुळी, रामटेक जोरदार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रामलाई जोरदार स्वरूपात राहील. अडेल, गोथंगाव, पावनी, भिवापूर मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज साखरीटोळा, देवरी, लांजलाई हलका राहील. तुमसर, तिरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोलेगाव, बोंडगाव, चिंचकर, कुरखेडा, बालीटोला मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. मुसळधार पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, आरमोरी तसेच वलनी, सिंदवाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचक, धोनारा मध्यम स्वरूपात राहील. मूल, सावली, गडचिरोली, घोट या भागातही मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. पासीवाडा, सुंदरा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.